नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता हिवाळा सुरू झाला आहे, त्यानिमित्ताने आपण आल्याच्या वड्या आज करणार आहोत. आता आल्याच्या वड्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हे आहे शंभर ग्रॅम आलं, ही आहे दोनशे ग्रॅम साखर आणि हे एक बाऊल भरून साईसकट दूध आहे. हे आलं आपण स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे आणि शक्यतो कोवळं आलं असलं तर चांगलं, म्हणजे त्याच्यात रेषा कमी असतात. आणि आता आपण त्याची सालं काढणार आहोत. ती सालं नुसती अशी केली तरी निघतात, म्हणजे फक्त वरची सालं सालं निघतात. ही आता आल्याची सालं काढून झाली आहेत आपली. आता आपण याचे तुकडे करून घेणार आहोत आणि मग ते आपल्याला मिक्सरमधनं काढायचे. तर हे शक्यतो असे उभे उभे कर काढायचे करायचे. आता हे आपले आल्याचे तुकडे करून झाले, ते आता आपण मिक्सरमध्ये घालून फिरवून घेऊया. ही आता आपली आल्याची पेस्ट तयार झाली आहे. ही आता अशी एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. आता आपण ही कढई गरम करायला ठेवली आहे, तर त्याच्यामध्ये आधी आपण पहिल्यांदा आलं घालून घेऊया. आता आपण साखर घालूया. आता आपण हे साईसकट जे दूध आहे ते पण याच्यात घालूया.
आता हे आपण हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. आत्ता पातळ आहे पण नंतर थोडं घट्ट झालं की मग खाली लागू शकतं. हे आता घट्ट होईपर्यंत आपण आटवायचं आहे. हे दूध घातल्यामुळे थोडा वेळ जास्त लागतो, नुसती साय घातली तर लवकर होतं. आणि हे बाजूनी असं सारखं हे करत राहायचं म्हणजे बाजूनी चिकटून राहत नाही. हे आता घट्ट होत आलं आहे. आता आपण या ट्रेमध्ये या वड्या काढणार आहे, त्याला तूप लावून घेऊया ट्रेला. आता असे बुडबुडे येऊन बाजूने सुटायला लागलं ना की होत आलं. अजून एक दोन मिनिटांनी आपण काढूया. आता हे इतपत झाल्यावर जरी ट्रेमध्ये घातलं ना तरी ते घट्ट होतं, म्हणजे फळफळीत होत नाही. जास्त वेळ केलं तर ते फळफळीत होऊ शकतं. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे असं वाटीला तूप लावून थोडं थापून घेऊया, म्हणजे वरची बाजू अशी प्लेन होईल. आता वड्या बऱ्यापैकी घट्ट झालंच आहे. आता आपण वड्या पण काढून घेऊया लगेच.
आणि या वड्या छोट्या छोट्याच करायच्या, कारण आलं फार पण खाई खाऊन उपयोग नाही. रोज एक वडी खाल्ली तर चांगली या दिवसामध्ये, थंडीमध्ये. या आता लवकर सुटतात या वड्या. या आता आपल्या आल्याच्या वड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. आणि आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.